22 जुलै महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरती ही तारीख केवळ एक दिवस नसते. ही तारीख आहे महाराष्ट्रातील दोन मातब्बर प्रभावशाली नेतृत्वांची जन्मतारीख. Devendra Fadnavis आणि अजित पवार या दोनही नेतृत्वांचा वाढदिवस महाराष्ट्रात धुमधडाक्यात साजरा झाला. एक जण भाजपचा निष्ठावंत आणि राष्ट्रीय विचारसरणीतून घडलेला आणि दुसरा पारंपरिक सत्ता केंद्रातून आलेला राष्ट्रवादीचा चेहरा. कणखर आणि खमकेपणा हा दोघांच्याही नेतृत्वातील समान दुवा. हाच समान दुवा दोघांच्या स्वभावातील साम्यता स्पष्ट करतो. विशेष म्हणजे बऱ्याच कालावधीनंतर हे दोघेही सत्तेत एकत्र आहेत आणि दोघांमध्ये खटकेही उडतील असा एकही प्रसंग होत नाहीये. याचं कारण म्हणजे दोघांमध्ये असलेलं अंडरस्टँडिंग. आजच्या विश्लेषणात पाहूया ही दोन्ही व्यक्तिमत्व महाराष्ट्राचं राजकारण कसं घडवत आहेत, कशामुळे त्यांचं नेतृत्व विशेष ठरतंय. नमस्कार, मी Sayali Nalawade Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. महाराष्ट्रात दोन दमदार राजकीय नेत्यांचा वाढदिवस साजरा झाला. एक भाजपचे चाणाक्ष रणनीतिकार Devendra Fadnavis आणि दुसरे म्हणजे राष्ट्रवादीतून जन्मलेले आणि सत्तेच्या केंद्रस्थानी पोहोचलेले अजितदादा पवार. एकाच राज्यात, एकाच सरकारात, पण भिन्न राजकीय पार्श्वभूमीतून आलेले हे दोन नेते आज एकत्रित काम करत आहेत. आज आपण पाहणार आहोत Devendra Fadnavis आणि अजितदादा पवार यांच्यातील साम्य, त्यांची शैली, ताकद आणि महाराष्ट्राच्या राजकारणावरती याचा काय प्रभाव आहे याचा सविस्तर मागोवा. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 2 दशकात जे काही घडलं त्यामध्ये या दोन नेत्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. फडणवीसांनी 2014 साली मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळत भाजपला राज्याच्या सत्तेच्या केंद्रात आणलं, तर दुसरीकडे अजितदादांनी शरद पवार यांच्या सोबत राहून राष्ट्रवादीच्या बळकटीकरणात मोठा वाटा उचलला. आज हे दोघेही महायुती सरकारमध्ये एकत्र आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला एका नव्या वळणावरती नेत आहेत. Devendra Fadnavis यांची राजकीय शैली ही संयमी, अभ्यासू आणि रणनीती प्रधान आहे. प्रत्येक मुद्द्यावरती बारकाईने विचार करून निर्णय घेणं, पक्षविस्ताराच्या दृष्टिकोनातनं रणनीती आखणं आणि त्याचबरोबर ती राष्ट्रीय नेतृत्वाशी ट्युनिंग राखणं ही फडणवीस यांची खासियत. तर दुसरीकडे अजितदादा यांची शैली थेट, सडेतोड आणि प्रशासनावरती हुकमी पकड असलेली. ते बोलताना वेळ दवडत नाहीत आणि निर्णय घेतानाही अचूकपणे आणि वेगात निर्णय घेतात. दोघांचेही संपर्क समाजातील विविध घटकांशी मजबूत आहेत. म्हणूनच उद्योजक, शेतकरी, नोकरशहा आणि स्थानिक कार्यकर्ते या दोघांशीही घट्ट जोडलेले आहेत. या दोघांमध्ये काही ठळक साम्य आहेत. दोघेही कार्यक्षम प्रशासक आहेत. दोघेही पिढीगत राजकारणापासून पुढे गेलेले नेतृत्व आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघेही सत्ता केंद्रात निर्णायक भूमिका बजावत आहेत. फडणवीस असो वा अजितदादा, दोघांनाही महाराष्ट्राच्या जिल्हा पातळीपासून ते दिल्लीच्या राजकारणापर्यंत प्रभाव टाकता येतोय.
राजकारणातल्या बहुतेक उलथापालथीत हे दोघेही केंद्रस्थानीच असतात. 2019 मध्ये एका अर्ध्या तासाच्या शपथविधीमुळे हे दोघं एकत्र आल्याचं चित्र समोर आलं होतं. पण शरद पवारांनी डाव टाकला आणि हे सरकार उभं राहायच्या आतच कोसळलं. दोघांचं एकत्र येणं प्रत्यक्षात आलं ते 2023 मध्ये. आता ही जोडी प्रशासन आणि राजकारण या दोन्ही पातळ्यांवरती एकत्रितपणे निर्णय घेताना दिसत आहे. महाराष्ट्राच्या आर्थिक, शेती, शिक्षण, पायाभूत सुविधा अशा विविध क्षेत्रांमध्ये ते सामंजस्याने पुढे जात आहे. या जोडगोळीचा महाराष्ट्राला मात्र फायदा होताना दिसतोय. फडणवीसांचा असलेला दिल्लीशी संपर्क आणि दादांचा महाराष्ट्राच्या प्रशासनावर असलेला प्रभाव हे कॉम्बिनेशन महाराष्ट्राच्या विकासाला गती देतंय. उदाहरण द्यायचंच झालं तर पायाभूत सुविधा, जलसंधारणाच्या योजना, शेतकरी सवलती आणि नागरी विकासाच्या योजना यामध्ये या दोघांचीही समन्वय साधलेली भूमिका कायम दिसतेय. राजकीय दृष्ट्या याचा विचार केल्यास हे कॉम्बिनेशन भाजपसाठी मराठा मतदारांमध्ये आणि त्याचबरोबर ती पश्चिम महाराष्ट्रातील पोकळी भरून काढण्यासाठी फायद्याचं आणि उपयुक्त ठरत आहे. त्याचा परिणाम देखील विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात स्पष्ट दिसला. म्हणूनच आज जेव्हा हे दोन बळकट नेते एकत्र काम करत आहेत तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी ही एक स्ट्रॉंग टीम असल्याची भावना तयार होत आहे. राजकीय संधी साधूपणाचा आरोप असो किंवा प्रशासकीय कौशल्याचं कौतुक असो, फडणवीस आणि अजित पवार ही दोन नावं महाराष्ट्रात कायम चर्चेत राहतील. वाढदिवसाच्या निमित्ताने या दोघांच्या एकत्रित भूमिकेचा मागोवा घेतला तर एक गोष्ट लक्षात येते की सत्ता ही काही वेळापुरतीच असते, पण प्रभाव आणि नेतृत्व हे काळावर उठलेले ठसे असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात या दोन नेत्यांचा पुढचा टप्पा काय असेल हे पाहणं अगदीच रंजक ठरणार आहे. तुम्हाला या जोडीविषयी काय वाटतं? दोघांच्या कामाचा धडाका तुम्हाला कसा वाटतो? तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.